तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पुढच्या टप्प्याबाबत. पुढचा टप्पा कसला, तर संतोष देशमुख खून खटल्याचा. काल वाल्मिक कराडला मकोका लावल्यानंतर आज त्याला सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं आणि सत्र न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कस्टडी त्याला सुनावली आहे. पोलिसांनी दहा दिवसांची कस्टडी मागितली होती, पण सत्र न्यायालयाने सात दिवसांची दिली आहे. आजची चांगली गोष्ट म्हणजे पोलिसांनी कोर्टापुढे काही ठोस गोष्टी ठेवल्या, त्यामुळे सरकारी वकिलांना चांगला युक्तिवाद करता आला आणि त्याचा प्रभाव कोर्टावर पडून सात दिवसांची पोलीस कोठडी पुढच्या चौकशीसाठी मिळाली. पण प्रश्न हा विचारला जातोय, परळीपासून मुंबईपर्यंत प्रश्न हा विचारला जातोय की वाल्मिक कराडला मकोका लावला, इतर आठ आरोपींनाही मकोका लावण्यात आलेला आहे, हे खरं आहे. हे सगळे आरोपी म्हणजे एका गुन्हेगारी टोळीचा भाग आहेत हेही आपल्याला माहिती आहे. पण या गुन्हेगारी टोळीचा जो बॉस आहे तो अजून मोकळाच आहे. जर त्याला मोकळा ठेवलं तर तो या तपासामध्ये ढवळाढवळ करू शकतो. मग या बॉसवर कारवाई कधी होणार आहे? आणि या गुन्हेगारी टोळीचा बॉस किंवा आकाचा आका कोण आहे हे मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. धनंजय मुंडे हे आकाचे आका आहेत असं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी यापूर्वीच जाहीरपणे सांगितलेलं आहे. या आकाच्या आकावर कारवाई कधी होणार आहे की फक्त वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना बळी दिलं जाणार आहे आणि आकाच्या आकापर्यंत पोलीस किंवा एस आय टी पोचणारच नाहीये, हे प्रश्न विचारले जात आहे. मित्रो, हे जे आकाचे आका आहेत धनंजय मुंडे, सगळ्यांना माहिती आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध काय आहेत हेही आपली पूर्वी चर्चा करून झालेली आहे. हे धनंजय मुंडे आत्तापर्यंत एवढंच सांगत होते की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी चोहो बाजूनी दबाव वाढतोय, तरी सुद्धा अजित पवारांनी अजून काही निर्णय घेतलेला नाहीये. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना निर्णय घ्यायला भाग पाडलेला नाहीये. काल संध्याकाळी उशिरा धनंजय मुंडे पुन्हा एकदा अजित पवारांच्या भेटीला गेले. अजित पवारांच्या देवगिरी या निवासस्थानी ही भेट झाली. दहा बारा मिनिटाची ही भेट होती. या भेटीमध्ये धनंजय मुंडेंनी अजित पवारांकडे राजीनामा देऊ केला किंवा त्यांनी राजीनामा लिहून दिलेला आहे अशी चर्चा काल संध्याकाळी आणि आज सकाळभर होती. पण या बातमीला कोणताही दुजोरा मिळालेला नाही आहे, फक्त चर्चाच होती. असा राजीनामा दिलेला आहे की नाही याची काही खात खात्रीलायकरित्या शहानिशा झालेली नाही आहे. त्यामुळे ही अफवाच आहे असं म्हटलं पाहिजे. पण धनंजय मुंडे अजित पवारांना भेटले आणि थेट परळीला रवाना झाले. बघा, आजपर्यंत हे प्रकरण सुरू झाल्यापासून, वाल्मिक कराड शरण आल्यापासून धनंजय मुंडे परळीच्या वाटेला गेले नव्हते. पण काल आता वाल्मिक कराडला मकोका लागल्यावर धनंजय मुंडे अजित पवारांशी बोलून परळीला गेले. अजित पवारांनी त्यांना आपल्या मनात काय आहे याची कल्पना दिली असावी. राजीनाम्याबाबत काय होणार ही कल्पना निश्चितपणे दिली नसेल, पण अजित पवारांनी धनंजय मुंडे परळीच्या रस्त्याला लागताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यांनी बीड जिल्ह्यातली राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी बरखास्त करून टाकली. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही पदाधिकारी या सगळ्या प्रकरणात अडकले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असलेले वाल्मिक कराड, जे धनंजय मुंडेचे उजवे हात आहेत, किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे परळीतले अध्यक्ष असलेले विष्णू चाटे हे या प्रकरणातले आरोपी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांना आत्तापर्यंत सी I डीने चौकशीसाठी बोलवलं होतं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची या प्रकरणामध्ये नाचक्की होत होती. अजित पवारांनी सुनील तटकरे यांच्या सल्ल्याने हा निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेसची सर्वच्या सर्व कार्यकारिणी बरखास्त करावी आणि त्या ठिकाणी नवे लोक नेमावेत. आता या नव्या लोकांमध्ये धनंजय मुंडेंचे समर्थक किती आहेत हे तपासावं लागेल, पण बरखास्त केलेल्या कार्यकारिणीमध्ये धनंजय मुंडेंचं बहु बहुमत होतं याविषयी काही शंका नाही. परळची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे धनंजय मुंडेंचाच पक्ष आहे, तो अजित पवारांचा पक्ष नाही आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे अजित पवारांनी घेतलेला हा निर्णय महत्त्वाचा आहे. आणि काल जी बैठक झाली अजित पवार आणि धनंजय मुंडेंमध्ये, जी दहा बारा मिनटं चालली मगाशी मी म्हटल्याप्रमाणे, त्या बैठकीमध्ये अजित पवारांनी आपण अशा प्रकारचं पाऊल उचलतो आहोत, कार्यकारिणी बरखास्त करतो आहोत याची कल्पना धनंजय मुंडेंना दिली असावी.
या कारवाईमुळे धनंजय मुंडेंना इशारा मिळालेला आहे की नाही हा प्रश्न आहे. पण आता आपल्या हकालपट्टीची वेळ जवळ आली आहे, आपण आधीच राजीनामा द्यावा असं त्यांना कुणी सुचवलं कसं नाही आहे याचं मला आश्चर्य वाटतं. आणि धनंजय मुंडे काल तिथून उठून परळीला गेले. परळीला जाऊन ते काय करणार आहेत अशी ही बातमी आली की आज पहाटे ते मीडियाला जाग येण्यापूर्वी वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना भेटले. खरं खोटं अजून आपल्याला माहिती नाही. याचं कारण ते वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना भेटणार याची या याची बातमी कुणालाच नव्हती, त्यामुळे तिथे पत्रकार हजर नव्हते, कॅमेरामन, फोटोग्राफर कुणीही हजर नव्हते. पण धनंजय मुंडे जर वाल्मिक कराडांच्या कुटुंबियांना भेटले असतील तर त्यात मला काही धक्कादायक किंवा आश्चर्यकारक वाटत नाही. एवढंच वाटतंय की पोलिसांची नजर असताना, एस आय टीची नजर असताना धनंजय मुंडे जर वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना जाऊन भेटत असतील तर ते आपल्यावरचा संशय अधिक दृढ करत नाही आहेत का? धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचे जुने संबंध आहेत. तुम्हाला माहिती आहे वाल्मिक कराडांचा प्रवास कसा आहे. वाल्मिक कराड आधी गोपीनाथ मुंडेंच्या घरी वरकामाला होते, त्यानंतर ते राजकीय कार्यकर्ते झाले, कारण गोपीनाथ मुंडेंचे ते अक्षरशः अंधभक्त होते. साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पोलिसांनी गोळीबार केला, त्यामध्ये त्यांच्या पायाला गोळी लागली. गोपीनाथ मुंडेचं प्रेम बसलं त्याच्यावर आणि त्यानंतर गोपीनाथ मुंडेंच्या वर्तुळात वावरताना त्यांनी धनंजय मुंडेंची दोस्ती केली. धनंजय मुंडेंचे वडील पंडित अण्णा मुंडे यांच्याही ते जवळ आले आणि हा माणूस उपयोगाचा आहे असं धनंजय मुंडे आणि पंडित अण्णा मुंडे या दोघांनाही कळलं. जो माफियास तयार झालेला आहे त्याची पायाभरणी तिथेच झालेली आहे. गोपीनाथ मुंडे काही काळापर्यंत या वाल्मिक कराडवर अवलंबून होते. गोपीनाथ मुंडेंचे निकटवर्तीय भागवत कराड यांनी त्यांची ओळख करून दिली होती, त्यामुळे गोपीनाथ मुंडेंनीही त्यांच्यावर विश्वास टाकला होता. पण हळूहळू एक एक तक्रारी गोपीनाथ मुंडेंच्या कानावर जायला लागल्या. गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडेंना आपला वारसदार मानत होते. धनंजय मुंडेंवरही त्यांचा विश्वास होता. धनंजय मुंडे आपली गादी पुढे चालवतील असं त्यांना वाटत होतं. पण दोन हजार नऊ पर्यंत हा विश्वास तुटला, कारण धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंना भाजपमध्ये राहूनच आव्हान द्यायला लागले.
परळी नगरपालिकेमध्ये गोपीनाथ मुंडेंचं पॅनल हरवण्यात धनंजय मुंडेंनी मोठी भूमिका पार पडली आणि गोपीनाथ मुंडेंचा उमेदवार पडला नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये. हा गोपीनाथ मुंडेंना मोठा धक्का होता. गोपीनाथ मुंडेंचा विश्वास हळूहळू उडत गेला. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांनी पंकजा मुंडेंना तिकीट दिलं आणि तिथे धनंजय मुंडेंचं डोकं फिरलं. धनंजय मुंडे वेगळे व्हायला सुरुवात झाली हळूहळू. त्यांच्या लक्षात आलं की गोपीनाथ याला वारसदार ठरवणार नाहीत, वारसा वारशाचे हक्क देणार नाहीत. त्यांनी आपल्या मुलीला आपला वारसदार ठरवलेला आहे. ते वेगळे व्हायला लागले. त्यांच्या आधी त्यांचे वडील पंडित अण्णा मुंडे गोपीनाथ मुंडेंपासून वेगळे झाले आणि पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर कोण गेलं असेल तर ते पंडित अण्णा मुंडे गेले, हे लक्षात घ्या. त्यांच्यासोबत वाल्मिक कराडही गेले. मग नंतर दोन हजार चौदा निवडणुकीच्या पूर्वी वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे उजवे हातसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. शरद पवारांनी धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेतलं कारण भारतीय जनता पक्ष यामुळे कमकुवत होईल असं शरद पवारांना वाटलं. पण धनंजय मुंडेंना अशा प्रकारे आश्रय आणि प्रतिष्ठा देणं किती धोकादायक होतं हे शरद पवारांच्या उशिरा लक्षात आलं. म्हणून अलीकडेच आशिष जाधव यांना दिलेल्या मुलाखतीत शरद पवार असं म्हणाले, मी त्यांच्याविषयी काही बोलू इच्छित नाही कारण या माणसाची पात्रता नाही. कोणत्या कोणत्या संकटातून आम्ही त्यांना वाचवलंय हे मी सांगू इच्छित नाही. खरं तर पत्रकार प शरद पवारांनी पत्रकारांना हे जाहीरपणे सांगायला पाहिजे, कोणत्या कोणत्या भानगडीतून तुम्ही धनंजय मुंडेंना वापरलं हे एकदा जा वाचवलं हे एकदा जाहीरपणे सांगा. म्हणजे धनंजय मुंडे नावाचा एक खलनायक राजकारणी तयार करण्यामध्ये तुमचा हात किती आहे हे कळेल आणि मग महाराष्ट्राची माफी मागा. कारण धनंजय मुंडे आज जे आहेत त्याची पायाभरणी गोपीनाथ मुंडेंच्या काळात झाली. त्यानंतर त्यांना शरद पवारांनी वाढवलं, त्यांना विधान परिषदेचं तिकीट दिलं कारण त्यांचा दोन हजार चौदाला पंकजा मुंडेंनी पराभव झाला केला होता. त्यानंतर थेट त्यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते बनवलं आणि मुळामध्ये ते भारतीय जनता पक्षाचे होते, भाजप युवा मोर्चाचे ते पदाधिकारी होते, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांची मुळं तिथे होती. हे शरद पवारांनी दुर्लक्ष करून एक ओबीसी तरुण नेता पुढे येतोय म्हणून त्यांना विरोधी पक्षनेते बनवलं आणि त्याचे परिणाम पुढे काय झाले हे आज शरद पवारांना कळत असेल. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे व्यावसायिक संबंध आहेत हे प्रसिद्ध झालेलं आहे. ते बिझनेस पार्टनर आहेत याचेही पुरावे सम पुरावे समोर आलेले आहेत. पालकमंत्री असताना धनंजय मुंडे वाल्मिक कराडच सर्व कारभार करत होते हेही स्पष्ट झालेलं आहे.
तिथे जो ॲश माफिया आहे, परळी थर्मल पॉवर स्टेशनची जी राख निर्माण होते ती राख बेकायदेशीररित्या विकली जाते. तो ॲश माफिया, तो राख माफिया आणि कोळशाची बेकायदेशीर वाहतूक करणारे जे कंत्राटदार आहेत त्यांचं नेतृत्व हे वाल्मिक कराडच करतात, हेही सगळ्यांना माहिती आहे. हे धनंजय मुंडेंपासून लपलेलं नाही, किंबहुना या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांची भागीदारी असेल असाही आरोप होतोय. अशा परिस्थितीत धनंजय मुंडेंना मकोका लावल्यावर, माफ करा, धनंजय मुंडेंना मकोका लावलेलं नाही आहे, धनंजय मुंडेंना सह आरोपी करावं असं माझं म्हणणं आहे, अजून सरकारने केलेलं नाही आहे. वाल्मिक कराडांना मकोका लावल्यावर धनंजय मुंडे जर परळीत गेले तर तपासावर परिणाम होणार नाही का, हा माझा प्रश्न आहे, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते कुटुंबियांना भेटणार, ते आपल्या पाठीराख्यांना भेटणार, त्यांना कोणी थांबवू शकत नाही, बरोबर आहे. पण ते सरकारमध्ये मंत्री आहेत, आपल्या मंत्रिपदाचा वापर करून ते या प्रकरणात हस्तक्षेप करू शकतात. हा धोका लक्षात घेतला पाहिजे, हा धोका न्यायालयाच्या सुद्धा लक्षात आणून दिला पाहिजे पोलिसांनी. म्हणून धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवणं अत्यंत धोकादायक आहे. धनंजय मुंडे हे पार्टनर इन क्राईम आहे, ते लक्षात घ्या. ते या गुन्हेगारी कृत्यामध्ये भागीदार आहेत आणि जर मकोका हा कायदा संघटित गुन्हेगारी विरुद्ध असेल तर या संघटित गुन्हेगारीच्या माफियाचे सूत्रधार, माफियाचे मोरके, माफियाचे बॉस धनंजय मुंडे आहेत आणि अजून ते मोकळे आहेत. हा धोकादायक प्रकार आहे, लक्षात घ्या. माझा प्रश्न असा आहे की धनंजय मुंडेंना इतकं वाचवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार का करतायत? देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडेंचे संबंध धनंजय मुंडे हे भा भारतीय जनता युवा मोर्चात असल्यापासून आहेत. गोपीनाथ मुंडेंनी राजकीय कारकिर्दीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना खूप प्रोत्साहन दिलं आणि त्यांना खूप मदत केलेली आहे पुढे यायला. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते झाले भाजपमध्ये असताना, त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ नेते असून सुद्धा देवेंद्र फडणवीसांना संधी मिळाली, याचं कारण गोपीनाथ मुंडे आहे. आणि गोपीनाथ मुंडेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास बसावा म्हणून मोठं काम त्या काळामध्ये धनंजय मुंडेंनी केलेलं आहे, लक्षात घ्या. ही जुनी दोस्ती आहे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची, ती आज झालेली नाही आहे. आणि ही दोस्ती सुद्धा कामाला आली देवेंद्र फडणवीस यांच्या महाविकास आघाडीचं सरकार बनलं त्या काळामध्ये, ते सरकार बनायच्या आधीसुद्धा. म्हणून धनंजय मुंडे हे अजित पवारांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडे घेऊन गेले आणि जो फसला पण झाला तो पहाटेचा शपथविधी, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंची मोठी भूमिका आहे.
अशा प्रकारे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर जणू उपकारच करून ठेवलेले आहेत धनंजय मुंडेंनी, म्हणून त्यांना वाचवलं जात आहे का, हा खरा प्रश्न आहे. गंमत बघा, हा जो मकोका कायदा आहे तो गोपीनाथ मुंडे गृहमंत्री असतानाच्या काळात बनवला गेला. तो पा मंजूर झाला ते विधेयक मकोकाचं आणि मग तो कायदा बनला. तोच मकोका आता गोपीनाथ मुंडेंच्या अनुयायांवर, समर्थकांवर लावला जातो. एकेकाळी गोपीनाथ मुंडे हे हितेंद्र ठाकूर, पप्पू कलानीच्या विरोधात राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध बोलत होते. त्यांचीच परळी आता राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाला बळी पडलेली आहे आणि त्यांचाच मकोका त्यांच्याच लोकांविरुद्ध वापरला जातोय. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, हा काळाने उगवलेला सूड आहे. माझा मुद्दा असा आहे की अजित पवारांनाही त्यांनी मदत केलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंडेंना एवढी प्रतिष्ठा का मिळाली? कारण अजित पवार आणि भाजपचं सूत जमवायला, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची दोस्ती घट्ट व्हायला धनंजय मुंडेंनी बरंच काम केलेलं आहे. माझं म्हणणं आहे की या उपकाराच्या ओझ्याखाली असल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडेंना वाचवत आहेत का, मला माहीत नाही. एस आय टीच्या चौकशीत कधीतरी धनंजय मुंडेंचं नाव येणारच आहे. जर हा वाल्मिक कराड आहे, त्याला जी आता पोलीस अत्यंत सौम्यपणे वागणूक देत आहेत, तो मोठा प्रतिष्ठित राजकीय नेता, राष्ट्रपुरुष असल्यासारखं त्याच्याशी वागतायत, मऊपणे बोलतायत, मऊपणे वागतायत, ते जरा कठोरपणे वागायला लागले तर वाल्मिक कराड सगळं घडाघडा बोलेल आणि मग त्यामध्ये धनंजय मुंडेंचा रोल काय आहे हे स्पष्ट होईल. आत्तापर्यंत जे काय इन्व्हेस्टिगेशन चाललेलं आहे ना, जी उलट तपासणी चाललेली आहे, ती फार सौम्यपणे चाललेली आहे. पोलिसांनी आपल्या नेहमीच्या मार्गांचा वापर अजून केलेला नाही आहे. पण राजकीय आदेश आला की तुम्ही यांच्याकडून सगळं घडाघडा बोलून घ्या, तर पोलीस तेही करू शकतात, हे लक्षात घ्या. पोलीस प्रभावीपणे कसं काम करू शकतात त्यांच्यावर दबाव नसेल. आता बघा, कालची सुनावणी, काल जेव्हा वाल्मिक कराडला कोर्टात उभं केलं बीडच्या, तेव्हाची सुनावणी आणि आजची सुनावणी मकोकाची, यातला फरकच तुम्ही लक्षात घ्या. कालची सुनावणी जी झाली ती सी आय डीच्या मदतीने झाली. सरकारी वकिलांना जे काय ब्रीफ करत होते ते सी आय डीचे अधिकारी करत होते. कालच्या सुनावणीमध्ये पोलीस कोठडी वाढवून द्यायला कोर्टाने नकार दिला हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे कालच्या कार्यक्रमामध्ये, आणि तो का नकार दिला हेही सांगितलेलं आहे. कालच्या सुनावणीमध्ये न्यायालयीन कोठडी मिळाली वाल्मिक कराडला आणि न्यायालयीन कोठडी मिळाल्यावर तो जामिनासाठी पुढच्या काळात अर्ज करू शकतो अशी परिस्थिती होती, म्हणून घाईघाईने हा मकोका लावण्यात आला हे मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे. पण कालची सुनावणी, कालचं सरकारी वकिलांचं आर्ग्युमेंट आणि आज मकोकाचं आर्ग्युमेंट या जमीन अस्मानाचा फरक होता. आज एस आय टीने सरकारी वकिलांना सज्जड माहिती दिली होती, त्यामुळे सरकारी वकिलांचं मकोका कोर्टातलं आर्ग्युमेंट अत्यंत प्रभावी ठरलं. काय सांगितलं बघा सरकारी वकिलांनी, बाळासाहेब कोल्हेंनी मकोका कोर्टाला, त्यांनी असं सांगितलं की एक तर पहिला मुद्दा, खुनाच्या कटामध्ये या वाल्मिक कराडचा स्पष्ट स्पष्ट सहभाग आहे म्हणून आम्ही त्याच्यावर मकोका लावत आहोत, हे कोर्टापुढे स्पष्ट करण्यात आलं. खून आणि खंडणी किंवा खंडणी, अपहरण आणि खून या वेगवेगळ्या गोष्टी नाहीत. खंडणी न मिळाल्यामुळेच हा खून करण्यात आलाय असंही कोर्टाला आज स्पष्टपणे सांगण्यात आलं, हे लक्षात घ्या. ही हा खूप महत्त्वाचा फरक आहे. वाल्मिक कराडवर कालपर्यंत खुनाचा गुन्हा नव्हता, पण आज तो खुनाच्या कटात सहभागी आहे म्हणून आम्ही मकोका लावतोय असं सरकारने एस आय टीने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर या गुन्हेगारी टोळीमध्ये तो सहभागी आहे, किंबहुना या टोळीचा म्होरक्या तो आहे असंही एस आय टीने म्हणजे सरकारी वकिलांनी कोर्टाला सांगितलं. काय काय दावे केले एस आय टीचे एस आय टीने लक्षात घ्या. त्यांनी असं सांगितलं, आम्हाला जे सी डी आर उपलब्ध झालेले आहेत, call detail records, phone call, त्यांच्या मोबाईलवरून जे फोन गेले त्याचे रेकॉर्ड्स जे आम्हाला मिळालेले आहेत त्यावरून जेव्हा संतोष देशमुखचं अपहरण झालं तीन साडेतीनच्या सुमाराला नऊ डिसेंबरला दुपारी, नऊ डिसेंबर दुपारी तीन साडेतीनच्या सुमाराला अपहरण झालं, तेव्हा सुदर्शन घुले किंवा विष्णू चाटे यांनी वाल्मिक कराडशी बोलणं केलं होतं, त्यांचे फोन झाले होते, याचे रेकॉर्ड उपलब्ध आहेत. एका व्यक्तीचं तुम्ही अपहरण करताय, त्यानंतर त्याला मारहाण करताय, त्याचे काही आदेश निर्देश त्यांनी वाल्मिक कराडकडून घेतले का, याचा तपास आम्हाला करायचा आहे असं कोर्टामध्ये सांगण्यात आलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी अपहरण झालं त्यावेळी या लोकांचं फोनवर बोलणं झालं होतं, याचे कॉल रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत हे कोर्टाला पहिल्यांदाच सांगण्यात आलं. त्यानंतर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुलेने अवादा कंपनीचं काम बंद पाडण्या पाडलं होतं, पाडण्याचा पा पाडण्याची धमकी दिली होती, कारण त्यांना खंडणी पाहिजे होती, हे लक्षात घ्या. अवादाचे प्रतिनिधी आहेत शिवाजी थोपटे, यांना बोलवून धमकी देण्यात आली होती की आमची खंडणीची मागणी पूर्ण करा, नाहीतर वाईट परिणाम होतील. आणि एकोणतीस नोव्हेंबरला त्यांची खंडणीची मागणी पूर्ण केली नाही म्हणून सहा डिसेंबरला अवादा कंपनीच्या पवनचक्कीच्या ठिकाणी जाऊन या सुदर्शन घुले आणि टोळीने तिथल्या सिक्युरिटी गार्डला दमदाटी केली, मारहाण केली. त्याचवेळी संतोष देशमुखमध्ये पडले. सरपंच संतोष देशमुख हे आपल्या खंडणीच्या मार्गातला अडथळा आहेत असं म्हणून, आणि झटापटही झाली होती तिथे, धक्काबुक्की झाली होती, त्यामुळे आपल्याला कोणीतरी आव्हान देतोय असं या घुले आणि मंडळींना वाटलं आणि त्यांनी दादागिरीच्या मूडमध्ये अपहरण केलं. अपहरण केलं, त्यानंतर त्याचे हलाल केले, निर्घृणपणे त्यांचा खून केला आणि तो मृतदेह फेकून दिला. हे लक्षात घ्या. हे आज कोर्टामध्ये सांगण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घटना खंडणीपासून ते खुनापर्यंत एकमेकाशी कशा जोडलेल्या आहेत हे कोर्टामध्ये सरकारी वकिलांनी अत्यंत प्रभावीपणे सांगितलं. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्या वकिलांचा युक्तिवाद तोकडा पडला. काल कोर्टामध्ये वाल्मिक कराडच्या वकिलाचा युक्तिवाद प्रभावी ठरला होता, याचं कारण सरकारकडे उत्तर नव्हती. आज एस आय टीने पुरेसे पुरेसा तपशील दिल्यामुळे सरकारी वकिलांकडे उत्तरं होती, मुद्दे होते. त्यामुळे दहा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती पोलिसांनी, एस आय टीने, ती सात दिवसाची मिळाली, हे लक्षात घ्या. अधिकाधिक पुरावे गोळा करावे लागणार आहेत, ते कोर्टापुढे ठेवा ठेवावे लागणार आहेत, तर पोलीस कस्टडी वाढत जाणार आहे. मकोका लावला म्हणजे सहा महिने यांना बेल मिळणार नाही या गैरसमजात राहू नका. दरवेळेला कोर्टापुढे सज्जड पुरावे ठेवावे लागणार, तरच हा जो मकोपा मकोका आहे तो टिकू शकेल, हे लक्षात घ्या. आणि वरची कोर्टसुद्धा आहे, तिथे सुद्धा जे आरोपी आहेत ते आव्हान देऊ शकतात. हे कोर्टामध्ये झालेलं आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड अडकलेला आहे मकोकामध्ये, त्याचे आठ सहकारी अडकलेले आहेत. आता अडकायचे बाकी आहेत ते फक्त माफियाचे बॉस धनंजय मुंडे.
फडणवीस आणि अजित पवारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही ठेवा त्यांना तुमच्या सरकारमध्ये, संरक्षण द्या त्यांना. हा माफियाचा बॉस बॉस आहे हे महाराष्ट्राला कळलेलं आहे, परळी माफियाचा. मुळामध्ये तुमचं कर्तव्य हे आहे की तुम्ही विधानसभेत जे कबूल केलं की आम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी करू, ते करून परळीतला हा जो माफिया आहे तो उद्ध्वस्त केला पाहिजे, ते तुम्ही करतच नाही आहे. संतोष देशमुखच्या प्रकरणावर सगळा फोकस आहे, ठीक आहे, तो आत्ता राहील, पण पुढे तुम्ही परळीचा माफिया जर उद्ध्वस्त करणार असाल तर सुरुवात धनंजय मुंडेपासून करायला पाहिजे. फडणवीसांना माझं सांगणं आहे, विसरा तुमची मैत्री, विसरा गोपीनाथ मुंडेंनी तुमच्यावर उपकार केले. अजित पवारांनाही माझं सांगणं आहे, धनंजय मुंडेंनी तुमच्यासाठी काय केलं हे विसरा. करुणा शर्मा प्रकरणात तुम्ही त्यांना वाचवलेलं आहे हेही लक्षात ठेवा. धनंजय मुंडेंच्या भानगडी काय केवळ आर्थिक नाहीत, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि वाल्मिक कराड हा छोटा धनंजय मुंडेच आहे हे विसरू नका. तुम्ही वाल्मिक कराडला मकोका लावलात म्हणजे धनंजय मुंडेंच्या छोट्या रूपाला मकोका लावलेला आहे. धनंजय मुंडे अजून बाकी आहे. माझं तर म्हणणं आहे त्यांना सहआरोपीच करायला पाहिजे. मी रोज हे सांगतोय, जर खंडणीच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा हात आहे आणि असणारच तो, वाल्मिक कराड खंडणी कोणासाठी गोळा करत होता? तो स्वतःसाठी गोळा करत होता. वाल्मिक कराडने एवढी सगळी संपत्ती जमावली, त्याच्या नावावर किती आहे हे अजून तपशील बाहेर आलेला नाही, कारण त्यांची खाती गोठून सुद्धा आपल्याला सरकारने पुढचं काही सांगितलेलं नाही आहे. पण त्याने जी संपत्ती आपल्या नावावर ठेवली ती त्याची होती की बेनामी होती याचाही शोध घेतला पाहिजे. बेनामी असेल तर कुणाची होती? खरं तर यामध्ये ईडीने आलं पाहिजे, सीबीआयने आलं पाहिजे, पण शेवटी ईडी सीबीआय सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी त्यांची लायकी नाही, कारण ते गृह खात्याच्या म्हणजे अमित शहाच्या हाताखाली आहे. अमित शहाना जर धनंजय मुंडेला वाचवायचं असेल तर ते तिथेही गोळ घालून ठेवते. मला एवढंच सांगायचं आहे फडणवीस आणि अजित पवारांना, तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातून उतरलेले आहात, कारण तुम्ही एका माफियाच्या बॉसला वाचवत आहात हे लक्षात घ्या. धनंजय मुंडे परळीत गेलेले आहेत, परळीत त्यांनी पुराव्याशी छेडछाड केली तर ती जबाब तर ती जबाबदारी फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर राहील. या केसमध्ये धनंजय मुंडे बाहेर असल्यामुळे काही गडबड झाली तर ती फडणवीस सरकारची जबाबदारी राहील. रोज नजर ठेवणार आहोत आपण या सगळ्या प्रकारावर, पण आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.